नमस्कार सर.
नमस्कार. नागपूर बेस्ड कंपनी आहे प्रशांत बांबू मशीन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. आमचं लोकेशन कापसीमध्ये आहे. आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. अं, तुम्ही कधी पण येऊ शकता. आमच्याकडे डेमो सेंटर आहे. सर्व मशीने आपल्याकडे डेमोसाठी आहे, तुम्ही बघू शकता. आणखी नवीन नवीन अं, आता घेतली आहे मशीने केली आहे. हे स्टिकसाठी, हे बार्बिक्यू स्टिक्स आहे ना,
हं. हं. हं.
हॉटेल इंडस्ट्रीमध्ये खूप चालत आहे. आणि हे टूथपिक्स आहे हॉटेल इंडस्ट्रीसाठी, सर्वांसाठी मशीन आहे.
हे सर्व सर्व तयार करण्यासाठी मशीन आहेत.
हे झालं, हे नाही. असं फक्त मॅन्युअल मशीन आहे. हं? हे असं
पट्टी पट्टी चांगली, आर्टिसनसाठी चांगली पट्टी आहे.
आर्टिसनसाठी.
बरोबर. आणि घरी बसून करू शकतात.
घरी बसून लेडीज पण करू शकतात,
आणि लाईट नाही लागत, लाईट लागत नाही.
लाईटची गरज नाही.
बरोबर.
हे आपल्याला जे आहे इकडे, हे आपल्याला काय हे बनवायचं आहे, बरोबर.
हां बरोबर.
याच्यामध्ये हे असं बनवू शकतो, बारीक आहे.
हां, त्याची बारीक हे होतात.
हे पण
युजफुल युजफुल आहे, व्हेरी युजफुल आहे.
व्हेरी युजफुल, आर्टिसन हँडीक्राफ्टसाठी खूप चांगली वस्तू आहे.
बरोबर.
आणि आपल्याला काय गोल करायचं आहे याच्यासाठी हे एक दुसरी पट्टी आहे, हे सीधी पट्टी आहे, बरोबर.
हां, मस्तच. हो, मस्त गोल झालं त्याचं. हो. हम्म.
दोरी ज्याला तुम्ही काय काय पण करू शकता, बरोबर.
बरोबर.